स्वयंपाक करताना वापरायचे खूप महत्त्वपूर्ण किचन टिप्स आणि ट्रिक्स. एक. कुकरमध्ये भात शिजवताना कुकरच्या भांड्यातून भात उतू जाऊ नये म्हणून याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ घालावे, याने भात सांडत नाही. दोन. पदार्थात जर मीठ जास्त किंवा कमी झाले असेल तर लिंबू घालावं, चवीत फरक नक्कीच जाणवेल. तीन. भाजी बनवताना मॅगी मसाला, छोले मसाला वापरून तुम्ही जेवणाची चव वाढवू शकता. चार. तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान चव येते, त्यायोगे पालकही खाल्ला जातो. पाच. कोणताही पुलाव किंवा जिरा राईस स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तर तांदळाच्या दीडपट पाणी घाला आणि दोन शिट्ट्या कराव्यात, भात मोकळा होतो. सहा. गोड पदार्थ बनवताना कायम जाड बुडाच्या भांड्यात करावे, ज्यामुळे ते करपत नाही. सात. खसखस बारीक वाटायची असेल तर पंधरा मिनिटे आधी पाण्यात भिजत ठेवा. आठ. नूडल्स मोकळे होण्यासाठी शिजताना त्यात एक दोन थेंब तेलाचे टाकावेत आणि शिजल्यानंतर गरम पाण्यातून निथळून घेऊन थंड पाण्याखाली ठेवावेत. नऊ. बटाटे लवकर उकडण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं पाण्यात भिजत ठेवा. या ट्रिकने बटाटे लवकर उकडतील. दहा. इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. अकरा. कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात तुपात तळायचे असतील तर मंद गॅसवर तळावेत, फास्ट गॅस फ्लेमवर करू नये. बारा. गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे डाळीचे पीठ मिक्स केल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येत नाही आणि पोळ्याही व्यवस्थित होतात. तेरा. भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळावे, या उपायाने भेंडीची भाजी चिकट होत नाही. चौदा. तूर डाळ उन्हात वाळवू नये. पंधरा. धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावी. सोळा. कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेली कडधान्ये भिजल्यावर ते कुजण्याची शक्यता असते, यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. सतरा. कडधान्य पदार्थांमध्ये वर्तमानपत्रांचे तुकडे घालून ठेवावेत, यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्यांभोवती येणार नाहीत. अठरा. किचनमधील इलेक्ट्रॉनिक्स वस्तू स्वच्छ करण्यासाठी आपण लिक्विडचा वापर करावा. एकोणीस. किचनमध्ये वास येऊ नये यासाठी किचनची लादी किंवा टाईल्स पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. वीस. भाज्या चिरण्याआधीच धुवून घ्याव्यात, चिरल्यानंतर त्या धुवू नयेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करा व व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.